महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाही. या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदेशानुसार इतिहास समजण्यासाठी इतिहासाचा हा व्हिडिओ पहा. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण पोलीस हा शब्द मूळचा भारतीय संस्कृतीतून निर्माण झाला व तोच पोलीस शब्द पुढे जगाने स्वीकारला. खरे वाटत नाही ना? होय, मलाही वाटत नव्हते, परंतु हेच सत्य आहे. भारत देशाने म्हणजेच पूर्वीच्या प्राचीन काळातील आपल्या जंबूद्वीप या नावाने ओळखणाऱ्या देशाने जगाला मार्ग दाखवण्याचे काम केले आहे. भारत विश्वगुरू होता हे आपण नेत्यांच्या तोंडातून वारंवार ऐकतो, पण भारत विश्वगुरू होता तर तो केव्हा होता हा प्रश्न आपल्या मनात नक्कीच येत असेल व तो इतिहासात मागे वळून पाहता आपल्यावर इंग्रजांनी राज्य केले तेव्हा तर आपण विश्वगुरू नसेल. मुघल मुस्लिम आक्रमकांनी राज्य केले तेव्हाही आपण नसेल. त्याआधी काही हिंदू व त्याआधी बौद्ध, सर्व बौद्धच राजे होते. त्या सर्व राजांत सर्वात मोठा राजा होता सम्राट अशोक, की ज्याच्या राज्यसीमा इराणपासून चीनचा काही भाग ते केरळपर्यंत राज्य होते असे इतिहासकार सांगतात. जगातील तेहतीस टक्के जनतेवर राज्य करणारा पहिला व शेवटचा राजा, मग हाच काळ विश्वगुरू म्हणवणारा असावा असे इतिहासकार मानतात. तर पोलीस हा शब्द सर्व जगाने प्रशासनिक कामात स्वीकारला आहे हे तर आपण पाहत आहोतच. त्यासाठी पोलीस शब्दाची उत्पत्ती कुठून व कशी झाली याची काय समज मानली जाते हे आपण पाहणार आहोत. तर पोलीस शब्दाची उत्पत्ती ग्रीक शब्दावलीतून आली असा समज जगात प्रचलित आहे, ज्याचा अर्थ नागरिक प्रशासन जो सुरक्षेशी संबंधित आहे. हाच ग्रीक पोलीस शब्द लॅटिनमध्ये पोलेसिया बनला. पोलेसियातून फ्रेंच भाषेत पोलीस बनला व हे पंधराशे ऐंशीच्या वेळेत घडले असावे असे इतिहासतज्ज्ञांचे मत आहे व हाच इतिहास पोलीस या शब्दाविषयी जगभरात सांगितला जातो.
जर आपण ही भारत देशाने हाच पोलीस शब्द नागरिक प्रशासन अधिकाऱ्यांसाठी स्वीकारला असे काही तज्ज्ञांचे मत आहे. ग्रीक शब्दावलीतून निर्माण होऊन पुढे जगासोबत आपणही हा शब्द स्वीकारला. तुम्हालाही असेच वाटत असेल ना? होय, तर मलाही असेच वाटत होते. परंतु एका पुस्तक वाचनात मला समजले की पोलीस पोलीस हा शब्द तर भारताने जगाला दिलेली देण आहे. मागे मी तुम्हाला सांगितले आहे, भारत हा विश्वगुरू होता असे बोलतात. जगाला दिलेल्या अनेक ज्ञानातून एक पोलीस पोलीस हे एक विद्येचे दान आहे. प्रसिद्ध भाषातज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह यांनी पोलीस शब्द हा मूळचा भारतीयांचाच होता याचा खुलासा केलेला आहे. ते सांगतात, सम्राट अशोक यांच्या प्रथम स्तंभलेखात पोलीस या शब्दाचा उल्लेख आला आहे व हा शब्द राजकर्मचारी यांच्याशी संबंधित असून सरकारी योजना लागू करणाऱ्या कर्मचाऱ्यांस पोलीस बोलत होते. त्याबरोबर या पोलिसांनी धम्म अनुसरून लोकांनाही धम्म अनुसरण्यास प्रेरित करणे व हे सांगताना त्यांनी आधार जो दिलेला आहे तो सम्राट अशोकाने कोरलेला अभिलेख, ज्यात पाली भाषा व धम्मलिपीचे लिखाण दाखविले आहे. त्यामुळे जगात समज आहे पोलीस पोलीस शब्द हा विदेशी आहे व शब्द या शब्दाचा जन्म किंवा उपयोग पंधराव्या दशकात झाला. परंतु भारताच्या इतिहासात इसवी सन पूर्व सम्राट अशोक यांच्या काळातच या शब्दाचा उपयोग व शब्द लिखित स्वरूपात सापडत आहे. तसेच मोतीलाल आलमचंद्र यांचे पुस्तक धम्मलिपी शब्दकोश यातही पोलीस शब्द येतो. तर पोलीस हा शब्द जगाला देणारे सम्राट अशोक यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची ओळख म्हणून त्यांच्या सर्व चिन्हांतून जिवंत केले. जे सम्राट अशोक ज्यांनी जगाला राज्य प्रशासन कसे योग्य रीतीने चालवावे हे दाखवून दिले, ज्यांच्या खानाखुणा रशियापर्यंत आजही सापडतात. आज आपण व्यापाराचा सिल्क रूट भारतातून चीन रशियापर्यंत होता हे बोलतो, तो रूटही महान सम्राट अशोकानेच निर्माण केला होता. पण दुर्दैव भगवान बुद्धांचा मार्ग अवलंबून चालणारे राजे जे खरे विश्वगुरू होते त्यांचा इतिहास आजचे इतिहासकार जगाच्याच काय तर भारतीयांच्याही समोर आणत नाही. असो, आंबेडकरवादी इतिहासकारांनी मोठ्या संख्येने पुढे येऊन आपला इतिहास जो पुराव्यासह सापडत आहे तो जगासमोर आणावा. तर पोलीस हा शब्दच आपला आहे असे समजून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवा व याबाबत आणखी माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा व याबाबत सविस्तर माहिती भारत में अशोक राज या पुस्तकात आपल्याला सविस्तर मिळू शकते. भेटूया पुढच्या व्हिडिओत. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्ञान हे वाटल्याने वाढते या बुद्धाच्या संदेशानुसार व्हिडिओ अधिक शेअर करा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे व्हिडिओ पाहत राहा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.